नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. इराणबरोबरच्या युद्धबंदीला इस्रायलनं सहमती दिली आहे. इराणने कतारमध्ये असलेल्या अमेरिकेच्या तळांवर क्षेपणास्त्र हल्ले केल्यानंतर काही तासातच अमेरिकेने ही घोषणा केली होती. भविष्यात या युद्धबंदीच्या कराराचं उल्लंघन झाल्यास सहन करणार नाही, असं इस्रायल सरकारच्या निवेदनात म्हटलं आहे. संसदीय समित्या सरकारच्या विरोधी नव्हे तर पूरक काम करतात. त्यांच्या अहवालाकडे सरकारनं याच दृष्टिकोनातून पाहावं, असं आवाहन लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी आज MUMBAI त विधिमंडळात अंदाज समित्यांच्या राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात केलं. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या समित्यांचे अहवाल योग्य रीतीने अंमलात आणावेत, अशी सूचना त्यांनी केली. राज्य सरकारनं आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता तसंच आहार भत्त्यात वाढ करायचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. राज्यातल्या 18 तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गालाही आजच्या बैठकीत मान्यता दिली गेली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 158 अंकांची वाढ झाली आणि तो 82,055 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 72 अंकांची वाढ नोंदवत 25,044 अंकांवर बंद झाला. पुढचे 2 दिवस पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जारी केला आहे. तसंच नाशिक आणि पुणे घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.